जर आडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू सगळ्याचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात बसायचं उठायचंच नाही मग करोडोच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूयात कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर आणणार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या अडविणार आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार तुम्ही आडवाभर कसं काय अडवतात ती बघतो मी एका ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही कारण ते आपल्या संरक्षणासाठी दैनंदिन जीवनाची गरजा भागवण्यासाठी आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत अन्न धान्य सगळं आणि तुम्ही ते टॅक्टर अडवणार कसं काय अडवताना तुम्ही कोण जप्त करता बघूयात मग आम्ही सामान न्यायचं कशात आता आम्हाला जेवायचं सामान न्यायचं आहे आम्हाला कपडे न्यायचे आहेत नातराय पांघरायचं न्यायचं आहे आम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू न्यायच्यात ना आंघोळीच्या काही बकेट राहणार काही पाण्याचे राहणार काही बॅरे टिपड राहतील हे कशात न्यायचे डोक्यावर आमच्या आंदोलन स्थळ जे आहे मुंबईचं त्याबाबतची की निश्चित झाली का कशाला प्राधान्य देणार तुम्ही नेमकं कुठल्या ठिकाणी ने उपोषणासाठी तुमचं मन आहे आणि तिथे कसा रिस्पॉन्स मिळेल तुम्हाला मान्यतासाठी मागणीसाठी सरकारकडच्या परवानगीसाठी अमरण उपोषण हे मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणार त्यावर आम्ही ठाम येत आणि करणारसुद्धा परवानगी आपण मिळणार सरकारचा कसा रिस्पॉन्स आहे असं आपण म्हणत आहे यापेक्षा या शांततेचं आंदोलन आणि लोकशाहीत कायद्याने दिलेला हत्यार दुसरा असू शकत नाही त्यामुळं रिस्पॉन्स तर राहणार नसता त्या देशात कायदाच राहिला नाही किंवा नियमच राहिले नाही आणि लोकशाही पण राहिली नाही असा अर्थ होईल ते परवानगी तर मिळणार नाही मिळाली आमरण आमरुपोषण होणार आणि तिथंच होणार मुंबईतच होणार शिष्टमंडळ जे आहे ते था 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 आज मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे काय आता पुढचं नियोजन कसं असणार तिथलं शिष्टमंडळ ते आता आज बघायला गेलेत त्यांच्याबरोबर संपूर्ण मुंबईमधला मराठा समाजाला सुद्धा आवाहन केलेलं आहे आम्ही की आप मराठा बांधवांमत मतभेद असतील नसतील मला माहीत नाही कोणाला फोन आमचा गेला अस नसन गेला माहिती नाही परंतु तुम्हाला आमचे हात जोडून विनंती की सगळे मतभेद सोडून आपल्या गोरगरी मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण व्हावं हो म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी साथ द्यावी तिथं येऊन आपण सगळ्यांना एक जीवानं सगळ्यांनी सोबत या गटदट ठेवू नका आम्ही सगळ्यांना सारखा सन्मान देणार आहेत मान देणार आहेत कारण आपल्या गोरगरी मराठ्यांच्या पोराचा विषय आणि महाराष्ट्रातला पहिल्यांदा खूप ताकदीनं मराठा समाज एकत्र झाला आहे आपणसुद्धा मुंबईतल्या सगळ्या बांधवांनी व्हा हे त्यांना ओन केले आज दोघं मिळून म्हणजे इकडचे बी मराठा बांधव गेलेत आणि तिथले मराठा बांधव सगळे बघतील आता व्यवस्था कुठं कुठं किती किती मोठाले ग्राउंड आहेत काय आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ग्राउंड लागणार आहेत वीस तारखेला मोठ्या प्रमाणात वाहनं जाणार आहेत पण ही वाहनं कुणी अडवू नये आणि अडवली आहेत तर आपण एक गृहमंत्र्यांवर इशारा दिला आहे की ते वाहनं तुमच्या दारात उभी करून नाही नाही ते आडवणारच नाहीत मग कसं काय अडवतील मग आम्ही सामान न्यायचं कशा आता आम्हाला जेवायचं सामान न्यायचं आहे आम्हाला कपडे न्यायचे आहेत नातराय पांघरायचं न्यायचं आहे आम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू न्यायच्यात ना आंघोळीच्या काही बकेट राहणार काही पाण्याचे राहणार काही बॅरे टिप्पडं राहतील हे कशात न्यायचे मग डोक्यावर आमच्या मग आम्हाला जर तिथं रावठी नाही आमच्या डोक्यावरती ऊन आहे आमच्या डोक्यावरती रात्री थंडी मग याच्यासाठी आम्हाला आमचं ट्रॅक्टर असलं तर ट्राली लागणार आहे ट्रालीत ह्या वस्तू ठेवायला लागणार आहेत पाऊस आला तर आम्ही त्या ट्रालीमध्ये झोपायची वस्तू होईन आम्हाला कुणी घर येणार आहे का तिथं आम्हाला कोणी घर देणार का तिथं नाही देणार कारण इतके लोक देणार पण इतके कोण इतक्यांना कुठं जागा आहे करोडोत लोक आहेत मग तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर आढिनार त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या अडविणार आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार तुम्ही आडवाभर कसं काय अडवतात ती बघतो मी एका ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही कारण ते आपल्या संरक्षणासाठी दैनंदिन जीवनाची गरजा भागवण्यासाठी आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत अन्न धान्य सगळं आणि तुम्ही ते ट्रॅक्टर अडवणार कसं काय अडवताना तुम्ही कोण जप्त करतं बघूयात कोण सगळ्या मराठा बांधवांना विनंती की कोणी घाबरण्याचं काही कारण नाही आपण काय त्याच्यात दगडं घेऊन नाही चाललो आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललोत सगळ्या समाजाचं चा आपल्या सगळ्यांना आवश्यक लागतं त्या वस्तू घेऊन चाललोत काही घाबरण्याचं कारण नाही कोणाचं जप्त होणार नाही काय होणार नाही काय काळजी करून कारण जर अडवलेच आणि असा काय प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री साहेबांच्या दारतच सगळेजण जाऊन बसू सगळ्याचे सगळे नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी देवेंद्र फडणवीस साबाच्या दारात बसायचं उठायचंच नाही मग करोडाच्या संख्येने त्यांच्या दारात जाऊन बसायचं जा। आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूयात कोणाला काही घाबरण्याची गरज नाही तयारीला लागा मागं पुढं कोणी बघू नका काय होत नाही गुन्हे झाले तरी काय होत नाही गुन्ह्याने हो द्या जातीसाठी शिंदे समिती जी आहे ती आज मुख्यमंत्र्यांची एक बैठक होणार आहे तुम्हाला काय वाटतं समितीची बैठक हां मी परवाच मुख्यमंत्री साहेबाला सांगितलं होतं की मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्यात काही जातीवादी अधिकाऱ्यांमुळे त्यांनी निरंकासा अहवाल दिला की सापडतच नाहीत म्हणून तर पुन्हा एकदा मुंबई मराठवाड्यात आपण नोंदी शोधाव्यात हैदराबाद संस्थानमध्ये जाऊन नोंदी निजामकालीन शोधाव्यात आणि त्या समितीने एक दोन दिवसात काम करावं तातडीनं सुरू करावं असं त्यांना आम्ही विनंती केली होती मग आता त्या संदर्भात ती बैठक असेल असं वाटतंय शक्यता आहे माहीत नाही पण समिती काम करत आणि महाराष्ट्रात सुद्धा समितीनं पुन्हा काम करावं चार जानेवारीला जायचं जे आहे ते रद्द करणार का नाही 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 रद्द शब्दच नाही आणायचा असं दादा आता तुम्ही अहवाल देणार सगळे कुठे नाही करणार याच्याशी आम्हाला नाही आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही आरक्षण देणार का मग आम्हाला मुंबईला जायचा हवस नाही आम्हाला आरक्षण पाहिजे शासन निर्णय पाहिजे तुमचा काय काय विषय येतो ते तुमचा आहे आमचा विषय आम्ही त्याच्यावरती ठाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण पाहिजे ते आम्ही मिळवणार त्याच्यासाठी मुंबईला जाणार वीस जानेवारीला मी इथून जाणार म्हणजे जाणार जायला जेवढे दिवस लागते तेवढे पण त्या दिशेनेच चाललो आहे आम्ही कोणत्या मुंबईच्या आणि आरक्षण उद्देश ठेवू मग ते दोन दिवसात पोच पोहोचू नयेत आठ दिवसात पोहोचू आणि नुसतेच चारच दिवसात पोहोचायचं रात्रंदिवस हां पोचायचं आणि लोकाचं दुखावं लागलं होते ॲडमिट करायचं का लोकांची काळजी करायला लागेल <स्थाँगे> ना लोकांची काळजी करायला लागेल त्याच्यामुळं लोकांच्या सोयीनुसार वीसला आम्ही मुंबईकडे निघतो आरक्षण <स्थाँगे> घेऊन वापस येणार त्यांच्या सोयीनुसार चालावं लागणारे त्यांच्या सोयीनुसार थांबावं लागणारे आणि त्यांच्या सोयीनुसार पुन्हा पुढं पुढची वाटचाल लागणार लागणारे पण शब्द आहे वीस जानेवारीला मराठे मुंबईकडे निघणार या आरक्षण घेऊन येणार शंभूराज देसाई असं म्हणाले की म्हणून जरांगे पाटील यांनी संयमानं घ्यावे आणि जे क्युरिटी पिटिशन दाखल झालं आहे त्या सुनावणीमध्ये कोणते कोणते मुद्दे मांडायचे हे सरकारसोबत चर्चा करा कि करावी किंवा सोबत दिलेल्या यावं किंवा व्ही सीद्वारे आपण बोलू शकतो अरे ठीक आहे ना ते जावचे जाऊचे तवा बघू काय म्हणले तर देसाई साहेब परंतु आम्ही मुंबईला येणार आहेत आणि संयमी शांत आहेत आम्ही संयम नसतं तर सहा महिने वेळ सरकारला आम्ही दिलाच नसतं संयमाचे पात्र मुंबईला यायला आता मराठा घरातला एक बी थांबू शकत नाही अख्ख्या घरातल्या मराठ्यांनी तयारी सुरू केल्यात स्वतःच्या पोराला नाही द्यायचं म्हणलं घरी बसून काय करणार आहेत लोकं घरी नाही बसत घरी बसले पोराचं वाटलं झालं मराठे पडले बाहेर मराठे पडलेच बाहेर काहींचे अर्धवट तयार आहेत काहींच्या पुऱ्या होत्यान आता आणखीन दिवस आता देत तुम्ही बघा तयारी तर बघा कशी होती झालं <laughs> कुठलं मैदान निश्चित होऊ शकेल म्हणजे काही निरोप तुमच्या शिष्टमंडळाचं काही निरोप आला म्हणजे कुठं करण्याची तुमची तरी इच्छा आहे सुद्धा पाहिजे शिवाजी पार्श्को तसं पाहिलं तर मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्हाला जवळपास सगळेच कारण आता एवढा दोन तीन कोटी समाज बसायचा आहे हे चॅलेंज आहे सरकारची जबाबदारी आम्हाला व्यवस्था करून द्यावी नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार आहे आणि बसणार आहेत जरंगे पाटील ज्याप्रमाणे तुम्ही मुंबईकडे जाणार आहेत वीस किंवा सव्वीस जानेवारी रोजी त्याचप्रमाणे किसान युनियन देखील देशभर असंच करणार आहे काय वाटतं हा योगायोग आहे अस की असं असंतोषातून उकडलेली रणनीती म्हणायला गेलेली नाही आता कोणत्या दिवशी पोहोचतो हे हे, हे सांगता येणार नाही वीसला मात्र गाव सोडणार आहेत लोकांची फजिती हां किसान युनियन पण असंच करणार आहे आता त्यांचं मला माहीत नाही ना ज्यांचं ना अधिकृत माहिती घेतो मी ते काय करणार आहेत काय नाहीत अधिकृत माहिती नाही त्याच्यावर बोलू नाही परंतु आमच्याबद्दल आम्ही असं सांगतो की वीस जानेवारीला आम्ही गाव सोडणार आहे दिशा मुंबईची आहे आणि ध्येय आरक्षणाचं आम्ही त्या दिशेनं चाललो आहे दिवस मात्र पाच तक आहेत का सहा आहेत का आठ आहेत हे सांगता येणार नाहीत कारण माझ्या चालणाऱ्या लोकांचीसुद्धा फजिती नाही झाली पाहिजे त्यांना नुसतं पळवायचं घरात दिवस पाय सुजले दुखणे आले तिथं नेऊन ॲडमिट करायचं का त्यांना मुंबईत नेऊन सगळे सुरक्षित राहिले पाहिजे सगळ्या समाजाच्या हिशोबानं सगळ्याला चालावं लागणार आहे पोरांना पाळता येतं आहे म्हणून ते पळणार जोरात चालणार आणि वयोवृद्ध त्यांचा विचार नाही करायचा मुलांचा विचार नाही करायचा तारीख म्हणजे एखादी समजा अमुक अमुक तारखेला पोहोचणार आहे तिथं गेल्या गेल्या का वाटप आहे का आरक्षणाची मग जायच्या आधी हुकन नाही ना तसं असतात मग तेच वाहनं पडलेली असते आम्ही डायरेक्ट मग ते एकवीसला जाऊ शकतो सकाळी आम्ही तिथं वीसला इथून वाहनात बसायचं एकवीसला सकाळी हजर काहीत आहे का एकवीसला वाटप हे आरक्षणाची आम्ही त्या दिशेनं चाललो आहे एक दोन दिवस मागं पुढं होऊ शकतं पण लोकांच्या हिशोबान चालायला लागणार आहे आम्हाला लोक का ते नेऊन ॲडमिट नाही करायची लोकांच्या जीवाची काळजी आम्हाला घ्यायची हा सगळा दौरा पाई असेल पाई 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 का अजून मधून रात्रीचा वेळी वगैरे नाही नाही ना पायीपाई ना, ना, पायी शब्द दिला पायी हो पायी शब्द दिला पायी सगळा मराठा समाज पाहिजे चलं त्याच्या आत मराठ्यांना आरक्षण कायमचं जाहीर करावं तर एकदा अंतरवाली सोडली विषय संपला मुंबईत जाणार म्हणजे जाणार मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झाले का तुमचं मुख्यमंत्र्यांनी काय आवाहन केलं होतं किती वेळा बोलणं झाले नाही त्यांचा परवा फोन आला होता तब्येतीची फक्त विचारपूस करायला कशी आहे काय बस आणि आम्ही ते समितीचा विषय त्यांना सांगितला की समितीने काम केलं पाहिजे महाजन साहेबांना सुद्धा सांगितलं की समिती समितीनं काम मराठवाड्यात वाढवलं पाहिजे आणि महाराष्ट्रात सुद्धा वाढवलं पाहिजे गुन्ह्यांच्या बाबतही आम्ही त्यांना महाजन साहेबाला सांगितलेलं होतं की तुम्ही घेतो घेतो म्हणून आणखीन काय प्रकारे लक्षात यायला विषय विषयसुद्धा त्यांना सांगितला होता पण मला वाटतं नोटीशीचा विषय थांबलेला दिसतो आहे असा अंदाजा आहे कारण ते वाहनं शांततेत जाणार आहेत आणि खाण्यापिण्याचं धान्य घेऊन जाणार आहेत म्हणून सरकारला त्याच्यावरती काही ॲक्शन नाही करता येणार ना। कारण ते काय दगड घेऊन नाही चालले त्या ट्राल्यात म्हणून ते थांबलं आहे आणि मराठा समाजाला विनंती आपण काय दगड घेऊन नाही चाललो ट्राल्या घ्या आपलं संरक्षण होणार रात्री पाऊस आला दिवसा पाऊस आला ऊन लागायला लागला आपल्याला बसता येईल जेवता येईल परत खाली बसता येईल खाली जर ओलं असलं चिखल असलं तर आपल्या वानात आपल्याला झपता येईल त्यामुळे ते घ्या त्यात काय दगडं नाही सरकार काय अडवणार नाही काय करणार नाही आणि जप्ती केली तर फडणवीस साहेबाच्या घरी जाऊन बसू सगळेजण